अंबाशीच्या स्क्रार्पिओ गाडीचा जालना महामार्गावर अपघात, चार जण ठार तर पाच जण जखमी. लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला प्राप्त माहितीनुसार चिखली तालुक्यातील अंबाशी येथील देशमुख कुटुंब हळदीसाठी जालना येथे जात असताना देवराज येथे जालना दरम्यान झालेल्या अपघातात सीट बेल्ट न लावल्याने चार जण जागी ठार झाल्याची घटना घडली आहे. चिखली तालुक्यातील अंबाशी गावचे देशमुख परिवार लग्नाचे वऱ्हाड घेऊन हळदीस रामनवमीच्या दिवशी जालना रहिवासी तौर परिवाराकडे जात असतानाच दगडवाडी फाट्याजवळ चालकाचे नियंत्रण सुटून अपघात घडला. हा अपघात एवढा तीव्र होता की स्कॉर्पिओ दुभाजकाला आदळून पुन्हा डाव्या बाजूने साठ ते सत्तर फूट घासत चार पाच पलटी घेत रोडच्या खाली जाऊन झाडाझुडपात जाऊन पडली. सुरक्षा बेल्ट न लावल्याने, कोणतीही सुरक्षा एअर बॅग खोलली नसल्याने हे दुर्दैव घडले. मागील वर्षी सुद्धा या ठिकाणी एक इंडिगो गाडी पलटी झाली होती व त्यात एक शिक्षक वाचले होते. परंतु रामनवमीच्या या सायंकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान या वऱ्हाडावर काळाचा घाला झाला व चालकाचे नियंत्रण सुटून हा दुर्दैवी अपघात घडला. रस्त्यावरील लोकांनी ॲम्ब्युलन्स व पोलीस स्टेशनला फोन लावला. त्यामुळे तात्काळ डॉक्टर अक्षय गुंठे, संदीप आघाव ॲम्ब्युलन्ससह पोलीस बांधव घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्तांना ग्रामीण रुग्णालय देवगराजा येथे नेले असताना विलास देशमुख, वसंता देशमुख, अशोक नायकी यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर चालक योगेश देशमुख याचा जालना येथे उपचार दरम्यान मृत्यू झाला. जखमी गोपाल देशमुख, अक्षदा देशमुख, शालिनी देशमुख, मीरा देशमुख, गजानन तौर यांच्यावर उपचार चालू आहेत.
गोपाल आगाराव देशमुख.
एम एच अठ्ठावीस झिरो सहा झिरो सहा स्कॉर्पिओच्या एअरबॅग खुल्या नसल्या असत्या तर काही प्रमाणात जीवितहानी टळली असती.
आज हळदीसाठी चालले होते ते.
त्यामुळे सर्वांनी सीटबेल्ट लावून प्रवास करावा असे आवाहन सर्व पत्रकार बांधव, वैद्यकीय अधिकारी तसेच पोलिसांनी केले आहे. उशिरापर्यंत पंचनामा चालू असून चार लोकांच्या मृत्यूमुळे चिखलीतील अंबाशी गावावर शोककळा पसरली आहे. भीमराव साठे, प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.